नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग 7 समतानगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गांधी पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव व गणेश माळी यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी माजी महापौर संगीताताई खोत, विठ्ठल तात्या खोत, या भागातील युवा नेते पप्पू कोळेकर व सचिन शिरसाळे यांच्या हस्ते जिलेबी वाटप करण्यात आले. गौसभाई नुरानी, राजू अण्णा दयाळ, राकेश कांबळे, गोकुळ गवारे यांच्यासह या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन विजय बल्लारी यांनी केले होते.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज वार्ड नंबर 7 समतानगर या ठिकाणी विजय बल्लारी फ्रेंड सर्कल व सर्व सामाजिक कार्यकर्ते, या भागातील सर्व युवा नेते या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप चांगल्या प्रकारे साजरी झाली. या भागामध्ये अशीच आम्ही सर्वजण सर्व महापुरुषांच्या जयंती साजरी करत असतो. तसंच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी झाली. सर्वांना मानाचा जय भीम.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज सगळ्या जगभरामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होत असताना आमच्या भागामध्ये विजय बल्लारी सातत्याने कोणताही कार्यक्रम असू दे, धडपडीने चळवळीने हा एक व्यक्ती विजय बल्लारी आमचा मित्र या चौकामध्ये कोणताही कार्यक्रम करत असतो. पण त्यांनी एक गोष्ट सांगितली आज की सांगली जिल्ह्याचा एक दलितांचा मोठा नेता या वर्षी हरपल्यामुळे आमच्या भागामध्ये जयंती थोडीशी शांततेमध्ये होत आहे. आणि तसेच विजय बल्लारी यांना मी सकाळी आलो, कारण काल ते फोन करत होते, आमचे काय जास्त कॉन्टॅक्ट झाले नाही आहे काल संध्याकाळी. आज सकाळी आल्यापासून जी बघतो एकटा धडपड करत असतो सगळीकडे. आणि तसेच प्रकाशदादा असतील आमचे, राजू दयाळ साहेब, गौस मुलांनी, पप्पूदादा कोळेकर, राकेशदादा, गोकुळ गवारे, या भागातील सर्वच, रोहनदादा, असेच आपण विजूदादाच्या पाठीशी राहून असंच त्यांना मदत करावी अशी माझी इच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.